नमस्कार, waghdara YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहतोय महानगरपालिकेची लगबग आणि महानगरपालिकेसंदर्भामधलं जे काही इलेक्शन आहे ते आता लागलेलं आहे आणि आपल्याला महानगरपालिका हा जो विषय आहे तो आपल्याला आज समजून घ्यायचा आहे की महानगरपालिकेची एकूण रचना कशी असते, म्हणजे जबाबदारी, नगरसेवक, उत्पन्नाचे स्रोत, त्यानंतर रचना, आयुक्त, निवडणूक कालावधी, महापौर, घटनात्मक तरतूद, महानगरपालिकेची कार्य, सर्व काही माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महानगरपालिका म्हणजे काय आहे? तर महानगरपालिका ही मोठ्या शहरांच्या प्रशासनासाठी स्थापन करण्यात आलेली स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिका आहे. ज्या शहरांची लोकसंख्या 3 लाखांपेक्षा जास्त असते त्या ठिकाणी महानगरपालिका स्थापन केली जाते. तर मित्रांनो, ही जी लोकसंख्येची अट आहे ही महानगरपालिकेनुसार बदलत असते. त्यानुसार अ, ब, क व ड अशा एकूण लोकसंख्येच्या नियमानुसार महानगरपालिकेचं वर्गीकरण केलं जातं. तर याच्यामध्ये आपण पाहू शकतो की महानगरपालिकेची मुख्य जबाबदारी ही शहराचा संपूर्ण विकास, यासोबतच नागरी सुविधा, त्याचप्रमाणे प्रशासन चालवण्याची जबाबदारी, या महत्वाच्या 3 जबाबदाऱ्या महानगरपालिकेच्या असतात. यामध्ये आपण पाहू शकतो की याची जी रचना आहे ती प्रामुख्याने 2 मुख्य विंगमध्ये केली जाते. एक आहे ते विधिमंडळ, ज्यामध्ये थेट जनतेने निवडून दिलेले नगरसेवक असतात, आणि कार्यकारी यामध्ये प्रशासकीय अधिकारी वर्ग असतो, ज्यांचे प्रमुख हे महानगरपालिका आयुक्त असतात. त्याप्रमाणे मित्रांनो, प्रमुख घटक जे आहेत याच्यामध्ये नगरसेवक प्रभागामधून निवडून येतात आणि त्यांचा कालावधी हा 5 वर्षाचा असतो. यामध्ये नगरसेवक हे नाव बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सुचवलेलं आहे. यामध्ये महापौर हे जे आहे ते राजकीय प्रमुख असतो आणि ते सभागृहाचे अध्यक्ष असतात. त्याचप्रमाणे शहराचा प्रथम नागरिक म्हणून महापौर यांना हा सन्मान दिला जातो. त्याचप्रमाणे महापौर हे जे पद आहे ते निवड सर्वसाधारण सभेतून होत असते. याशिवाय कार्यकाल जो आहे तो 2.5 वर्षाचा महापौर यांचा कार्यकाल आहे. तर महापौर हे जे नाव आहे ते विनायक दामोदर सावरकर यांनी सुचवलेलं आहे. त्याप्रमाणे मित्रांनो, उपमहापौर हे जे पद आहे हे महापौरांना सहाय्य करण्याचं काम हे उपमहापौर करत असतात. याशिवाय उपमहापौरांच्या अनुपस्थितीचे ते जे काही सभा असतात त्याचे कामकाज सुद्धा पाहत असतात. या व्यतिरिक्त आयुक्त हे जे आहेत ते प्रशासकीय प्रमुख असतात आणि त्यांचा IAS या लेवलचा दर्जा असतो. या संदर्भामध्ये ही जी नियुक्ती आहे ती नियुक्ती राज्य शासनाकडून किंवा राज्य सरकारकडून आयुक्तांची निवड केली जाते आणि हे जे आयुक्त असतात ते कार्यकारी प्रमुख म्हणूनही काम करतात.
घटनेमध्ये काही तरतुदी आहेत. 74वी घटना दुरुस्ती 1992 नुसार महापालिकांना घटनात्मक दर्जा मिळालेला आहे आणि अनुच्छेद 243 P ते 243 ZG नागरी स्थानिक स्वराज्य संस्था या घटनात्मक तरतुदी महानगरपालिके संदर्भामध्ये करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये मुख्य महानगरपालिकेचे जे उत्पन्नाचे स्रोत आहेत ते मालमत्ता कर, पाणीपट्टी, जाहिरात कर, राज्य शासनाचे अनुदान, केंद्र शासनाचे अनुदान, परवाने व दंड या माध्यमातून महानगरपालिका उत्पन्न मिळवत असते आणि मेन मिळालेल्या उत्पन्नातून महानगरपालिका काही कार्य आहे ते करत असते, ज्यामध्ये नगर नियोजन, जमिनीचा वापर नियमन, त्याचप्रमाणे पाणी पुरवठा, स्वच्छता व कचरा व्यवस्थापन, रस्ते, पूल, सार्वजनिक वाहतूक, प्राथमिक शिक्षण, आरोग्य सेवा व रुग्णालये, जन्म मृत्यू नोंदणी ही सर्व जी कामं आहेत ही महानगरपालिका करत असते. याच्यामध्ये राजीनाम्या संदर्भामध्ये नगरसेवक, उपमहापौर, विषय समिती सभापती हा राजीनामा महापौरांकडे जात असतो आणि महापौर हे महानगरपालिका आयुक्तांकडे राजीनामा देत असतात. MPSC UPSC च्या विद्यार्थ्यांकरता हा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. यामध्ये विभागानुसार महानगरपालिकेची जी संख्या आहे ती कोकणामध्ये 8 महानगरपालिका आहेत, पुण्यामध्ये 5 महानगरपालिका आहेत, नाशिकमध्ये 5 आहेत, छत्रपती संभाजीनगर येथे 4 महानगरपालिका, नागपूर येथे 2 महानगरपालिका व अमरावती येथे 2 महानगरपालिका सध्या अस्तित्वात आहेत. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला अशा व्हिडिओज आपल्याला कसे वाटतात हे कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.